नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान मराठा आरक्षणावर कोणताही तोडगा निघाला नसून सरकार मराठा समाजाची दिशाभूल करत आहे, असा आरोप मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. मुंबईच्या आंदोलनावर ठाम असून गोळ्या घातल्या तरी आंदोलन करणारच, असा इशारा त्यांनी दिला आहे. तसेच जरांगे पाटील यांनी मुंबईकडे प्रस्थान ठोकण्यासाठी जय्यत तयारी केली असताना आंदोलन होणार नसल्याचे सांगताना मराठा आरक्षणावर तोडगा निघाल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे मराठा समाजात संभ्रम निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील म्हणाले की, तोडगा निघाल्याची बातम्यात कोणतेही तथ्य नाही. मराठा आरक्षणावर कोणताही तोडगा निघाला नाही. सगळे सोयरेच्या मुद्द्यावर सरकारकडून दिशाभूल केली जात आहे. मुंबईच्या आंदोलनात विघ्न आणण्यासाठी ट्रॅप रचला आहे. मराठा समाजातील काही असंतुष्ट नेत्यांना हाताशी धरले आहे, पण आम्ही त्यांचा हा कट उधळून लावू, असे देखील जरांगे यांनी सांगितले. एवढंच नाही तर कायद्याचे हात लांब असू दे की आखूड, मराठा समाज कोणालाही घाबरत नाही, असा इशारा त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिला आहे. आमच्या विरोधात येणाऱ्यांना आम्ही सरळ करू. अडीचशे बांधवांनी आत्महत्या केल्याची दखल घेऊन सरकारने भानावर यावे. या प्रकरणी सकारात्मक मार्ग काढावा. मुंबईला गेल्यानंतर आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही. प्रसंगी सरकारच्या गोळ्या झेलण्याची माझी तयारी आहे, असा इशारा देऊन जरांगे यांनी मराठा बांधवांना एकजूट सुटू देऊ नका, विचार मरू देऊ नका, आंदोलन थांबवू नका, अशी कळकळीची विनंती केली आहे. दरम्यान ट्रॅप रचणाऱ्या नेत्यांची नावे दोन दिवसात जाहीर करण्याचा इशारा देऊन ते म्हणाले, मुंबईला येण्याची आम्हाला हौस नाही. सरकारने वेड्यात काढू नये, तसंच संभ्रम निर्माण करू नये. मराठा समाजाने दिशाभूलीला बळी पडू नये, असे देखील मनोज जरांगे पाटील यावेळी म्हणाले आहेत.